shriswamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहामध्ये साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे वटसावित्री व्रत, जे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी करतात. हे व्रत शक्ती श स्त्री शक्ती, समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवरती आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्याने आणि दृढनिश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक आयुष्य सुखी होते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्याचबरोबर मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर वडाची पूजा करावी का, सुतक जर तुम्हाला अचानक आलं तर सुतकामध्ये उपवास करावा का, सुतकामध्ये वडाची पूजा करता येत नाही तर नंतर कधी वडाची पूजा करावी, याचबरोबर गर्भवती महिला तुमच्या घरामध्ये असेल तर गर्भवती महिलांनी वटपौर्णिमेचे व्रत करावं का, किंवा वटपौर्णिमेचा जो उपवास असतो तो कसा करावा आणि कधी सोडावा, याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणकोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे, तसेच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या वटपौर्णिमेला घालणं शुभ असतं, अशी बरीच काही माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हिंदू धा पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत केले जाते. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही दहा तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून तीन मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची म्हणजेच वडाची पूजा जी आहे ती आपल्याला दहा तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा दहा जून मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची पूजा करण्याचा मुहूर्त दहा तारखेला सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचे आणि उपासनाचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा ते पूर्ण भक्ती, नियम आणि शिस्तीने केले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. हे वडाचे झाड त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तर बघा, आता आपण बघूयात वटसावित्रीचा उपवास कसा करावा. तर बघा, उपवास हा प्रत्येक भागानुसार, शहरानुसार वेगवेगळा करण्याची पद्धत आहे. जसं की आमच्या भागामध्ये बघा, जोपर्यंत आपण वडाची पूजा करत नाही तोपर्यंत उपवास धरला जातो आणि वडाची पूजा करून जेव्हा आपण घरी येतो तेव्हा त्यानंतर जो काही आपण पुरणाचा पुरणपोळीचा जो स्वयंपाक केलेला असतो तो जेवण करून तो उपवास आहे तो सोडला जातो. या व्यतिरिक्त बऱ्याच भागांमध्ये दिवसभर वटसावित्रीचा उपवास केला जातो. पूजा वगैरे जरी केली तरीसुद्धा दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री चंद्रोदय उदय झाल्यानंतर किंवा सूर्य मावळल्यानंतर रात्री जेवण करून हा उपवास जो आहे तो सोडला जातो. तर तुम्ही वटसावित्रीचा उपवास जो आहे तो तुमच्या भागानुसार करायचा आहे. वडाची पूजा संपूर्ण विधी काय आहे ती बघा. या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर बघा, सर्वात अगोदर वडाचं पूजन करण्यासाठी घरच्या घरी आज जर आपण पूजा करणार असेल तर त्याच्यासाठी आपल्याला वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात, तर ती घरी एखाद्या कुंडीमध्ये रोवतात आणि त्याचं पूजन करतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण त्या वडाच्या झाडाची फांदी तोडली म्हणजे त्यातून प्राण काढून घेतले आणि प्राण नसलेल्या फांदीचं पूजन करणं म्हणजे हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग बघा, याच्यासाठी वडाचं पूजन करण्यासाठी खरोखर तर वडाचं झाड आठ वर्षापेक्षा मोठं आहे, म्हणजेच त्याला लावून आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ज्या झाडाला वडाच्या पारंब्या आलेल्या आहेत तर बघा, वडाच्या झाडाला अशा पारंब्या आलेल्या वडाच्या झाडाचंच पूजन खरं तर करायचं असतं. पण आजकाल घरांपासून खूप दूर दूर वडाची झाडं आहेत किंवा वडाचं झाडच नाही आहे. मग अशा वेळेला काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून आपण घरी सण साज घरी सण साजरा करत असतो. तरीसुद्धा घरी जरी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा वडाची फांदी आणून त्याच पूजन त्याचं पूजन करायचं नाही. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं तर वडाचं पूजन करण्यासाठी तुम्ही जे काही नर्सरीमधून रोपटं वगैरे आणलेलं असेल तर ते तुमच्या घरामध्ये जिथे कुठं मोकळी जागा आहे ना तिथे एका पाट ठेवायचा आणि त्या पाठावरती ही कुंडी ठेवायची आहे. त्या पाठाच्या भोवती रांगोळी तुम्हाला काढून घ्यायची आहे. आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना नवीन साडीच घालावी किंवा या रंगाची अशी काही तसं काही नाही असं काही नाही. तुमच्या घरातील एखादी साडी असेल किंवा नवीन घेतलेली साडी असेल तर तुम्ही ती घालू शकता, पण शक्यतो काठपदराची साडी घालण्याचा प्रयत्न करा. आणि हातामध्ये बांगड्या, कपाळाला टिकली, केस बांधायचे आहे. या छोट्या छोट्या गोष्टी, हातावरती मेहंदी काढायची, नेलपेंट लावायची, या सुद्धा गोष्टी जरी आपण केल्या तरीसुद्धा पुरुष आहेत. म्हणजेच काय की अखंड हा अखंड सौभाग्याचा सण आहे. मग याच्यासाठी जो काही साज शृंगार केला जातो करत आहोत तो या सणाला महिलांनी आवर्जून करायचा आहे. त्या पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. देवाला नमस्कार करायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत आणि आता आपण पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करताना दीपपूजन झाल्यानंतर सुरुवातीला दोन वेळेची पानं त्या पाठावरती जागा असेल तर तिथे किंवा समोर अजून दुसरा पाट वगैरे ठेवायचा किंवा समोर एखादं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती दोन विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, एक त्याच्यावरती सुपारी ठेवायची, गणपती बाप्पाचं स्वरूप म्हणून ठेवायचे असते. देवघरातील गणपती तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालतो. त्या गणपतीचं पूजन करून घ्यायचं, त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. लाल फूल जर तुम्हाला दुर्वा मिळाल्या तर त्याला अर्पण करायचे आहेत. गणपतीचं पूजन झाल्यानंतर जे झाड आहे त्या वडाचं झाड, तर त्या कुंडीला आणि त्या झाडाच्या फांदीला किंवा जे झाडाचे मूळ आला असतं तिथे थोडंसं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं, त्याच्यानंतर थोडंसं चमचाभर दूध अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं. त्याच्यानंतर वस्त्रमाळा म्हणजे ज्याला आपण कापसाची माळ म्हटलं जातं, ती कापसाची माळ अर्पण करायची आहे. हार तुम्ही बनवलेला असेल तर तो तुम्हाला हार किंवा हार अर्पण करायचा किंवा जर फुलं तुमच्याकडे असतील तर तुम्ही ती फुलं अर्पण करायची. धूप दीप ओवाळून घ्यायचा. त्याच्यानंतर सुती एक पांढरा धागा घ्यायचा आहे, जो क्लॉकवाईज असं घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरत असतं. सरळ सात फेऱ्या आपल्याला प्रदक्षिणा झाडाला आपल्याला तो गुंडाळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आंब्याच्या झा आंब्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. सावित्रीची ओटी भर ओटी ती ओटी समोर ठेवायची आणि त्याच्यानंतर आपल्याला वडाची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला वडाची आरती करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला नमस् त्याच्यानंतर नमस्कार करायचा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मग जेव्हा तुमचा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक होईल मग त्याचाही नैवेद्य तुम्हाला इथे दाखवायचा आहे. आणि हे पूजा झाल्यानंतर बऱ्याच भागांमध्ये भागांमध्ये या दिवशी पतीचं औक्षणसुद्धा केलं जातं. जर तुमचे मिस्टर घरी असतील तर त्याचं औक्षण करा, त्यांना ओवाळा, त्यांना नमस्कार करून त्याच्यानंतर मग उपवास जो केला आहे त्या वेळेला तुमच्याकडे सोडण्याची पद्धत आहे त्याच्यानुसार तुम्हाला सोडायचं आहे. तर अशा प्रकारे घरच्या घरीसुद्धा साधं सोपं आपण वटपौर्णिमेचं पूजन करू शकतो. जर वटपौर्णिमेला मासिक पाळी आली तर त्या दिवशी तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही, परंतु तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास हा धरू शकतात व दुपारी तो उपवास तुम्ही सोडू शकतात. तसेच तुमच्या घरात सासू जाऊ यांपैकी कोणीही वटपौर्णिमेची कथा वाचत असताना तुम्ही ती देखील ऐकू शकतात किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून देखील वटपौर्णिमेची कथा ऐकू शकतात. तुमचा मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा जरी दिवस असेल तरी तु देखील तुम्ही वडाची पूजा करू नये, कारण चौथा दिवस जरी असला तरी तो पण तुम्हाला मासिक रक्तस्राव हा चालूच असतो. या दरम्यान आपण कुठलीही पूजापाठ हे करूच नाही. हे नियम फक्त जे खरंच नियम पाळ पाळतात त्यांच्यासाठी आहे. ज्यांना काही नियम पाळायचे नाहीत, काही विधिवत करायचे नाही, ते आपल्या मनाप्रमाणे हवं तसं करू शकतात. पण या सर्व गोष्टी मी स्वतः पाळते म्हणून तुम्हाला सांगत आहे. या दिवशी जरी मासिक धर्मांमुळे तुम्ही वडाची पूजा नाही करू शकला तरी तुम्ही प तुम्ही अर्ध्या दिवसाचा उपवास क धरून वटपौर्णिमेची कथा ऐकू शकतात व यमराजाचे स्मरण करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोमन प्रार्थना करावी. आणि तसेच या व्यतिरिक्त जर वटपौर्णिमेला तुम्हाला सुतक किंवा वेटाळ आला तर तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही. परंतु ज्याप्रमाणे तुम्ही मासिक धर्मात गाणे ऐकू शकतात, उपवास करू शकता, तसेच सुतक विटाळ दरम्यानसुद्धा आपण हे करू शकतो. फक्त एवढेच करा की विटाळ सुतक आल्यामुळे घरातील कुठलाही सदस्य कहाणी वाचणार नाही, म्हणून तुम्हाला कहाणी ही मोबाईलवर ऐकावी लागणार आहे आणि यमराजाचे स्मरण करून पतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी? तर तसे काही नाही, आपण कोणत्याही रंगाची साडी घालू शकतो. फक्त आपल्याला काळा रंग व पांढरा रंग सोडून कोणताही शुभ रंग जसे की लाल, हिरवा, गुलाबी, केशरी, पिवळा कोणत्याही रंगाची साडी तुम्ही नेसू शकतात. फक्त आपल्याला काळा व पांढरा रंग या दिवशी टाळायचा आहे. शक्यतो पूजेसाठी महिलांनी साडीच नेसण्याचा प्रयत्न करा. पण जर काही महिलांना काही कारणास्तव साडी शक्य नेसणे शक्य नसेल तर त्यांनी काळा व पांढरा रंग सोडून कोणत्याही रंगाचा सूट किंवा सलवार कुर्ता यापैकी एखादा ड्रेस घालून पूजा करण्यास काहीच हरकत नाही. फक्त गाऊन वगैरे नाईट ड्रेस असे घालून काही पूजा करू नका. प्रत्येक महिलेने आपल्या हाताच्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घाला. तुम्ही हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाच्या किंवा तुमच्या साडीवर मॅचिंग बांगड्यासुद्धा घालू शकतात. फक्त बांगड्या ह्या काचेच्याच असाव्यात. प्लास्टिकच्या गोट, कडे किंवा ब्रेसलेट असं काही घालून पूजा करू नका. अगदी दोन दोन का होईना पण आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. सातव्या महिन्याच्या गर्भवती स्त्रिया देखील वटपूजा ही करू शकतात व उपवास देखील करू शकतात. पण एखाद्या गर्भवतीची प्रेग्नेन्सी ही कॉम्प्लिकेटेड आहे, डॉक्टरने जर तुम्हाला बेड रेस्ट सांगितलं असेल तर त्या बाईंनी तर त्या बाईंनी एवढे वर्ष उपवास नाही केला, वडाची पूजा नाही केली तरीसुद्धा काही हरकत नाही. फक्त ज्या गर्भवती स्त्रियांची प्रेग्नन्सी नॉर्मल आहे त्यांनी सर्व वटपूजा उपवास हे करू शकतात आणि फक्त त्यांनी कुणाचीही ओटी भरू नये, कारण त्यांची ओटी ही आधीच भरलेली आहे. पहिल्या महिन्यापासून ते सातव्या महिन्यापर्यंतच्या गर्भवती स्त्रिया ही वडाची पूजा करू शकतात व आठव्या व नवव्या महिन्या चालू असलेल्या गर्भवती स्त्रियांनी फक्त कथा ऐकण्यास काहीच हरकत नाही. तसेच मनोमन पतीच्या दीर्घायुष्यासाठी नामस्मरण देखील करू शकतात. तर ही आहे आपल्या या वर्षीच्या वटपौर्णिमेच्या पूजेची माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.